आंबेडकर ह्या पक्षाच्या माध्यमातून आज वर्धापन दिवस साजरा होतो आणि तसेच राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांचा वाढदिवस तोही साजरा होतो. एकंदरीत कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यातून सध्या इथे वर्धापन दिवसासाठी पण पोहोचलेले आहेत आणि तसेच राष्ट्रीय अध्यक्षांना शुभेच्छा देण्यासाठीही इथे महिला असतील, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी सध्या इथे पोहोचलेले आहेत. आपल्याबरोबर स्वतः महिला अध्यक्ष आहेत सुनीताताई चव्हाण. आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत वर्धापन दिवस आहे, काय पुढचं धोरण आहे? महानगरपालिका निवडणुकी पण येत आहेत, कशा प्रकारे पुढचं धोरण असणार आहे तुमचं?
प्रथम सर्वांना सुनीताताई चव्हाणचा सप्रेम जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए for Ambedkar आमच्या या पक्षाचा आज वर्धापन दिन आहे आणि आमचे राष्ट्रीय नेते दीपक भाऊ निकाळजे यांचाही वाढदिवस आहे. आज हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे आणि आमचे सर्व कार्यकर्ते भारतातील कानाकोपऱ्यातून, निरनिराळ्या राज्यातून आमच्या महिला आणि कार्यकर्ते सगळे इथे हजर झालेले आहेत. आमचे पदाधिकारी सगळे आलेले आहेत. खरोखर आनंद वाटतोय आणि आजच्या या दिवशी आम्ही भाऊंना आणि आमच्या पक्षांना वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतोय. आणि मला इथे हेच सांगायचं आहे की केवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे जे आमचे पदाधिकारी आणि इथे सगळे आलेले आहेत, त्यांना मी एकच सांगणार आहे की तुम्ही सगळ्यांनी आता जो समाजात परिस्थिती काय चालली आहे, राजकारण काय चाललंय ह्याचं सगळ्यांना माहिती आहे. त्या सगळ्यांनी आपल्या संविधानाचं रक्षण झालं पाहिजे. संविधानासाठी आपण सर्वांनी अगदी तत्पर राहायला पाहिजे. हो, संविधानाचा कुठे अवमूल्यन होत असेल, संविधान काढण्यासाठी किंवा संविधान संपवण्यासाठी काही लोक प्रयत्न करतायत, त्यांना आपल्याला रोखायचं आहे. आणि बाबासाहेबांचं संविधान हा युगपुरुषांनी दिलेलं, महामानवाने दिलेलं हे संविधान आहे आपल्याला. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय यावर आधारित असं संविधान आहे. आपण सर्व एक आहोत. इथे काही लोक जाती आणि धर्माचं राजकारण करू पाहतायत. आता तुम्ही प्रत्येक ठिकाणी ऐकत असाल, बाबासाहेबांचा पुतळा इकडे पाडला, बाबासाहेबांचा पुतळा इथून काढला, गौतम बुद्धाची मूर्ती इथून हलवली. हे जे काही चाललेलं आहे यासाठी आपण सगळ्यांनी सक्षम होऊन एकीने उभं राहायचं आहे. आणि माझ्या महिलांना मी सांगते की माझ्या प्रत्येक महिलेने हा विचार करायचा की आपल्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही रिपब्लिकनची जी संकल्पना आहे, रिपब्लिकनचा जो विचार आहे हा आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि समाजामध्ये, भारतामध्ये आपल्या पक्षाचं नाव उज्ज्वल होईल किंवा पक्ष आपला मोठ्या याने पुढे जाईल असं मला वाटतंय. आणि म्हणून सगळ्यांनी तसा प्रयत्न करायचा आहे. आजच्या दिवशी सगळ्यांना पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.
नक्की. तर आपल्या बरोबर अजून लांबून लांबून महिलाही सध्या इथे पोहोचलेल्या आहेत. थोडक्यात त्यांच्याही भावना जाणून घ्यायच्या आहेत. काय सांगाल, आपण कुठून आलात?
मी चेंबूरमध्ये राहायला आहे आणि माझं नाव गंगा बाप्पा शिंदे आणि मी रिपब्लिकन पक्षामध्ये बऱ्याच दिवसापासून काम करते. तर अशी इच्छा आहे माझी की हा रिपब्लिकन पक्ष आहे, भाऊचा आज ह्या पक्षाचा वर्धापन दिन आणि भाऊचा वाढदिवस साजरा होतो या दिवशी. तर ह्या दिवसापासून अशी सुरुवात करायला पाहिजे लोकांनी की हा पक्ष भरारी असा उंच उंच गेला पाहिजे आणि याची खूप खूप प्रगती झाली पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. इथंच थांबते. जय भीम.
तर आपल्या बरोबर अजूनही लांबून अनेक महिला कार्यकर्ते इथे पोहोचलेले आहेत. थोडक्यात त्यांच्याही विदर्भावरनं आलेले आहेत, त्यांच्याही आपण भावना जाणून घेणार आहोत. काय सांगाल, मोठ्या संख्येत आपण इथे पोहोचलात, वर्धापन दिवसही आहे, साजरा झालेला आहे, काय एकंदरीत पार्टीचं धोरण आहे पुढचं?
ताई साहेबांनी आताच आपल्याला सांगितलं होतं की नाही, हा जे पक्ष आणि भाऊचा जो वाढदिवस आहे, योगायोग आहे. खरंच आज भाऊला पण सर्व आमच्या पार्टीकडून आणि सर्व कार्यकर्त्याकडून मी शुभेच्छा देते आणि तसेच आज वर्धापन दिनाच्या पण सर्वांना शुभेच्छा देते. आणि महिलांना हीच मी ताकद, जसे ताईने आज मला सांगितलं आहे की नाही, हमेशा ताई आम्हाला प्रेरणादायक आहे आणि हमेशा ताई मला सांगत असते की नाही, एक महिलांमध्ये नवीन कुठेतरी ताकद निर्माण करायची आहे. आणि हा पक्ष सर्वात म्हटलं तर आज कुठल्या पक्षामध्ये हा जातीचा व्यक्ती नको, त्या समाजाचा नको असं चालते. पण बाबासाहेबांनी जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, पक्षामध्ये सर्व जाती धर्माच्या पदरामध्ये घेणारा हा पक्ष आहे आणि बाबासाहेबांचा पक्ष आहे. म्हणून मला तर आनंद होतो की माझ्यासोबत जे राहणारे आहे एका जाती धर्माच्या महिला नाही, अनेक जाती धर्माच्या, आणि नेहमी आम्हाला ताई प्रेरणा देत असते की आपण ताकदवार असले तर आपला पक्ष ताकदवार होणार. त्या पद्धतीने आम्ही सर्व कानाकोपऱ्यामध्ये आज तर कमी संख्येने आलेले आहे पाऊस चालू असल्यामुळे, आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये पक्ष पण असा भरभराट वाढण्याचा आम्ही नाही का प्रयत्न करू. आणि आमच्या महिला पण 50 नाही 100च्या संख्येने ह्या ठिकाणी आम्ही वर्धापन दिनाच्या आणि भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी नक्की येऊ. आणि ताईचे जे शब्द आहे आम्ही डोक्यात घेऊन नक्की आम्ही त्या विचाराने चालणार आणि बाबासाहेबांचं जे मिशन आहे ते नक्की आम्ही समोर नेण्याचा प्रयत्न करीन. ही बोलते आणि सर्वांना मी जय भीम करते.
समाजाला तुमच्याकडनं फायदा कसा पोचतोय, कशा प्रकारे तुम्ही समाजाचे प्रश्न सोडवताय पार्टीच्या माध्यमातून?
बघा, अनेक महिलांच्या अडचणी असते. आज कोर्ट कचेरीचे एवढे प्रमाण वाढलेले आहे, घरातले वातावरण वाढलेले आहे, लोकांवरती आज महिलांवरती अन्याय होतो आणि आज दिन दहाडे महिलांवरती अन्याय होतो. त्याच्यासाठी मी रात्रंदिवस माझ्या महिलांना सर्वांना माहिती आहे. आणि हा जो महिला जुडलेल्या आहे, कुठल्या माझ्या दोन पैशाच्या आसेनं जुडलेल्या नाही आहे, कुठल्या माझ्या मी काही देते त्यांना म्हणून जुडलेल्या नाही आहे, त्यांच्या जे कामातून माझी जे धमक बघितली आहे, आज जे महिला माझ्यासोबत आहे ह्या कामातून माझी धमक बघलेली आहे, त्या माध्यमातून माझ्यासोबत अनेक महिला अनेक पुरुष जुडतात. कारण जिथे मी पाऊल टाकतो तिथलं काम पूर्ण संपवल्याशिवाय मी पाठीमागे कधीच पाठ करून निघत नाही. आणि ह्या कामातून माझ्या आहे ना मी प्रेरणा देऊन सर्वांना मी जोडण्याचा प्रयत्न करतो.
एकंदरीत पार्टीच्या माध्यमातून महिलांना रोजगार असतील, बेरोजगार महिला आहेत, अनेक महिलांच्या हातावर कामं आहेत, कुटुंब चालवणं कठीण असतं, त्या महिलांसाठी आपल्या पक्षाच्या माध्यमातून काय धोरण राबवलं जात आहे, काय पक्षाच्या माध्यमातून त्यांना फायदा पोचतोय?
आता पक्षाच्या नावाखाली आम्ही पण एक नाही का आता NGO नाही का तयार केलेला आहे. आता खूप लवकरात लवकर मी काही महिलांच्या हाताला रोजगार पण देणार आहे. आणि पक्षाच्या माध्यमातून असं काही शिकले मी की माझं वृद्धाश्रम पण उभं झालेलं आहे. मुक्ती व्यसन पण जे आता व्यसनाच्या अधीन गेलेले आहे, त्यासाठी मी पक्षाच्या माध्यमातून ते पण करत आहे. आणि महिलांना जे रोजगार हाताला लागला पाहिजे हे पण माझं नाही का चालू आहे. आणि नक्की मी हा एक वर्षाच्या आतमध्ये मी पक्षाचं नाव देऊन सैनी हे कार्य माझं सफल होणार आहे.
काही रोजगाराच्या संदर्भात विचारलंय, अनेक महिला गावोगावत कुठेतरी हात बळकट त्यांचे व्हायला पाहिजे, कुठेतरी त्यांना हाताला काम भेटलं पाहिजे, तरच महिला कुठेतरी जुळतील आणि महिलांची ताकद अजून वाढेल. वाटतं का असं?
निश्चितच, पण महिलांना जे सहकार्य हवंय किंवा शासनाकडून जी काही मदत मिळते, महिला सक्षमीकरण जे चाललेलं आहे त्यात इथे तरी असं जाणवतंय मला की काही कार्यकर्ते राज्यकर्ते असं करतायत की या पक्षाला नाही, आमच्याच पक्षाला मिळतील, आमच्याच पक्षाला सर्व कामं मिळतील, आमच्याच महिलांना मिळतील. हा जो काही प्रयत्न चाललेला आमच्यापर्यंत या गोष्टी येतात आणि खरोखर हे अत्यंत चुकीचं आहे. आमचा पक्ष बाबासाहेबांचा हा जो पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा जो पक्ष आहे आणि खरोखर सगळे बाबासाहेबांचं नाव फक्त घेत आहेत, परंतु आमच्या पक्षाला किंवा आमच्या महिलांना जे सहकार्य हवंय, महिलांमध्ये अत्याचार अन्याय जे होत आहेत तिथं शासनाने जे काही केलं पाहिजे, शासन कुठेही आवाज उचलत नाही. आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो, आम्ही आवाज उचलतो, पण आम्हाला त्यातून काही निष्पन्न होत नाही. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शासनाने विचार केला पाहिजे की या महिलांना सुद्धा.
काही शासन तर कठोर पाऊल उचलतायत, नियम बनवतायत, अनेक अशा गोष्टी ते करतायत, महिला सुरक्षेसाठी जेवढं होऊ शकतं तेवढं ते प्रयत्न करतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं निश्चित असेल, परंतु मला असं आठवतंय की मध्ये प्रयत्न करणं चालवलं त्याला त्यांना स्पष्ट ऐकण्यात आलं. एका कार्यकर्त्याने स्पष्ट म्हटलं की नाही, आमच्याच महिलांना फक्त मिळणार आहे. हे काय चाललं, काय सत्ताधाऱ्यांनी हे थांबवावं, आपल्या कार्यकर्त्यांकडे राज्यकर्त्यांकडे लक्ष द्यावं आणि हा प्रकार थांबला पाहिजे.
एकंदरीत लाडक्या बहिणींना पण मोठा फायदा झालेला आहे लाडक्या सरकारकडनं असंही म्हणणं.
बहिणींना लाडक्या सरकारने फायदा निश्चित मला आता कळलं असेल बातमी की लाडक्या बहिणीबरोबर अनेक लाडक्या भावांनी पण फायदा उचललेला आहे. तर हे भाऊ कोण काय ह्याचा आता सरकार बघेलच. तेव्हा निश्चितच ह्या ज्या काही योजना राबवल्या जातात त्या प्रामाणिकपणे राबवल्या पाहिजेत आणि आमच्या समाजाला, आमच्या महिलांना सुद्धा केवळ मतापुरतं राजकारण करू नका, मतासाठी राजकारण करू नका, सर्वांना एकत्रित घेऊन चाला, एवढंच आम्हाला म्हणायचं.
नक्की. तर आपण हे बघितलं की आज वर्धापन दिनानिमित्त एकत्रित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महिला इथे पोहोचले, कार्यकर्ते पोहोचलेले आहेत आणि वर्धापन दिवसही इथे साजरा झालेला आहे. तर नक्कीच आपल्याला या संदर्भात काय वाटतंय आपणही कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा prabhavshali news.
तर भाऊसारखं खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे.
हा, काय सांगाल एकंदरीत?
आज Republican Party A for Ambedkar, not for Athawale. मला हे म्हणायचंय की बाबासाहेबांच्या संकल्पनेचा हा पक्ष आम्ही चालवतोय, परंतु काही नेते आंबेडकर रिपाई पक्ष ए फॉर ए ते एचं ते विश्लेषण करत नाहीयेत, बरोबर? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए म्हणतायत, पण कुठं आहे? स्वतःच्या नावाचा ए आहे का? भाऊनी स्वतःच्या नावाने पक्ष काढलेला नाही. भाऊचा हा पक्ष आहे बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा आंबेडकरी पक्ष आहे. आणि मला असं म्हणायचंय की हे जे काही समाजात चाललेलं आहे कुठं तर थांबलं पाहिजे. आंबेडकरांचे वंशज पण आता इकडे तिकडे मिंदेंकडे शिंदे, शिंदेकडे मिंदे व्हायला लागलेत. हे होणं चुकीचं चाललंय. समाजात कुठेतरी हे बदल झाला पाहिजे, कारण बाबासाहेबांमुळे आज आम्ही इथं आहोत हे आमच्या नेत्यांना कळायला नको का? केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या फायद्यासाठी आमचे नेते जे काही करतायत ते चुकीचं चाललंय. कुठेतरी बाबासाहेबांच्या विचारांना तडा दिला जातोय. तर बाबासाहेबांचं नाव तरी घेऊ नका किंवा बाबासाहेबांच्या नावाने इतर पक्षांची हुजरेगिरी तरी करू नका, हे माझं स्पष्ट मत आहे.